तर आता 5:30 वाजल्यात. म्हणलं त्याला थोडासा व्हिडिओ घ्यावा. सकाळपासून काय बनवलं पण नाही आणि घेतलं पण नाही. तर डोकं झालंय बंद बघा, कारण की पाणी नसलं तर माझा हात मोडलं नसतं होतं. पाणी असलं तर सगळं काम होतंय आणि सकाळपासून पाणी नाही, म्हणजे मोटर बिघडली, पाणीच नाही, त्याच्यामुळे काय सुधारणा. आणि मागं प्यायचं पाणी होतं ते पण 4 वेळा नळ निसटतो या. मग ते पाणी होतं 11 वाजेपर्यंत कसं बसं भागवलं, भांडे भरू भरू वरावर स्वयंपाक करून धुणं भांडे तर तसंच आहे. थोडी थोडी भांडे घासली, पाणी गेलं ओढून बाथरूमला, ह्याला भरलं तेवढं 4-5 भांडी आणि बाकीचं सगळं तसंच आहे. एका नळाला पाणी नाही बघा. तर 5:30 वाजल्या आणि म्हणतात संध्याकाळपर्यंत मोटर चालू होईल, पण भरवसा नाही, गॅरंटी नाही मोटर चालू होईल म्हणून. जळाली मोटर, काय डबल करंट काहीतरी बसत होता, असं काहीतरी होतं. तर असा घोळ बसलाय. आता प्यायचं पाणी येईन तेव्हा संध्याकाळी 6-7ला मग सगळं धुणं भांडे मग स्वयंपाक. आणि त्यातमध्ये बहिणीला पण दवाखान्यात नेलं होतं. ह्यांनी तर त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बघा, सोनोग्राफी करायला जायचं आहे, नेलं होतं त्याला दुपारीच आणि परत माघारी आलं, परत 5 वाजता बोलवलं बघा. तर जे नको तीच डॉक्टरने सांगितलं, म्हणलं होतं नॉर्मल तिची डिलेवरी होईल, पण कशाचं काय ते पण सांगते आता नेमकं काय झालं आहे. ते पण आली आणि आता 5 वाजता बोलवलं होतं, 5:30 वाजल्या आणि शूटिंग लावली होती ह्यांनी कृष्णाचे, वामाचे, राधूची मुलांची बघा. ते आवरण्यासाठी आले तर अर्धा तास गेला, त्यात किरकिर किरकिर कटकट हे असं ते तसंच राधावरच ताव काढला. काय आता म्हटलं काय खरं ना, आता काय करायचं. 5:30 वाजल्या, राधू झोपली, ह्यांनी गेलं बाहेर, गेलं तिकडं आणि पूजा पण येत आहे बघा. आता 5:30 वाजला, हॉस्पिटल बंद झालं असं बहुतेक. 5:30ला का 6ला बंद होतं बहुतेक, 5लाच होतं वाटतं. आधी होत होतं पण आता नक्की मला माहिती नाही कितीला बंद होतं बघा. आता उद्यावरच ढकललं एक, म्हणजे तसलं काहीतरी काय बीपी ना अजून काहीतरी चेक करायचं होतं बघा, असं त्याच्यासाठी बोलवलं होतं. ह्यांनी तर गेल्यात बाहेर निघून आणि शूटिंग घ्यायची ती पण राहिलं. ही राधू झोपली, तिचं आवरलं. ह्यांनी म्हणलं होतं साडी घाल, तिला साडी घातलं, तिचं आवरलं, असंच ती पण झोपली. आता काय माहीत कुठं गेलात नेमकं. पूजा पण झोपली इथं त्यांची वाट बघून बघून. आणि बघा आता, आता तर नाही जमायचं जायला. का आलं कुठं गेलं तर काय माहीत, का नथ आणाय गेलं ते काय माहिती. ती नथच काय राधूच्या नाकात बसत नव्हती. पूजा म्हणली ते कसली तरी असते चिटकाची लहान मुलांची, कुठं गेलं तर माहीत नाही नेमकं काय आणा. नथ आहे पण तिच्या नाकाला वेळ नाही. दुर्गा काय करते इथं? चल की घरात चल, चला चल मागं नुसतं लागायचं. अगं नीट बस, नीट बस. ओम ना कृष्णा कुठे आहे? कुठं गेला दोघं जण?
ती एक पोरं ऐकत नाहीत, गेली रस्त्याने गाड्या वाहतात, सायकल घेतात, पळतात वानावाना. तू कुठे गेलती मला सांग, कुठे गेलती? लबर कुठे आहे केसाचे? बस इथं, दीदीला उठव जा, बस जा, दीदीला उठव उठव. तू कशी उठवते सांग, कशी उठवते दीदीला? तूच लोळली खाली.
पूजा सिद्ध.
जा. ड्रेस घाल ना.
किती फाईल.
तर आता एवढ्यातच बघा ह्यांनी गेला पूजाला घेऊन हॉस्पिटलमध्ये. ते रक्त हे चेक करायचं होतं आणि अजून काहीतरी टेस्ट करायच्यात, त्याच्यामुळे बोलवलं आहे. आणि तुम्ही म्हणता सोनोग्राफीत काय सांगितलं, तर सकाळी दुपारी सोनोग्राफी केली, तिथं 2-2.5 तास गेलं बघा. कोकरे हॉस्पिटल म्हणून आणि दुसऱ्या कुठला तरी होता, एका हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि दाजीने आणि आले माघारी. मग सांगितलं बाळ पण व्यवस्थित आहे, पण दिवस भरपूर झाल्यात नाही का, आणि बाळाचं वजन भरपूर आहे. सांगत नाही तुम्हाला पण भरपूर आहे म्हणून प्रॉब्लेम येतो आहे. आणि तिचं पोट काय दुखत नाही, त्याच्यामुळे नाही का आजच शिजर व्हायला, म्हणजे सॉरी आजच ॲडमिट व्हायला लावलं आहे. पण विषय असा की आज आहे मंगळवार आणि पूजाची सासू म्हणजे आत्या खेडला आहेत, 2 दिवस झाले तिकडे गेल्यात, मग त्यांना पण आणायचं आहे. आणि तसं पण उद्या पण चालतं आहे, म्हणजे आज नाही तर उद्या ॲडमिट हो म्हणले. आणि जेवण केलं होतं ना, मग त्याच्यामुळे जेवण केलं घेत नाहीत. मग उद्या सकाळच्या पारी ॲडमिट व्हायला बोलवलं, सिजर करायला लागणं असं सांगितलं. मग दाजी मागाशी 3 वाजता, 3-4 वाजता बघा तिकडे गेलात खेडला आत्यांना आणाय, म्हणजे त्यांच्या आईंना आणायला. मग उद्या सकाळच्या पारी जायचं आहे दवाखान्यात ॲडमिट व्हायचं, मग उद्या शिजर करायचं. तर हे ऐकल्यानंतर मलाच अशी भीती भरली मनात बघा, मलाच पोटात आगचं भटकन त्याने उठलं, लय म्हणजे लय कसं तरी झालं. मग आल्यानंतर सांगितलं असं असं म्हणून, तर नाही विलाज आहे आणि थांबून आपल्या मनाने पण चलत नाही, जसं डॉक्टर सांगते तसंच करावं लागतं. हो नको खाऊ, टाकून द्यायचं आहे, 2 दिवस झाला आज, काल चिरलंय कधी फ्रीजमध्ये होता. तर उद्या व्हायचं आहे ॲडमिट बघा. मग त्यांच्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार कुठं सलाईन इंजेक्शन नाही का ते देतात, मग दुपारपर्यंत ते चालणार आणि दुपारच्या पुढं मग शिजर करणार त्यांच्या मनाने कधी पण उद्या दिवसभरात. तर मग असा विषय आहे बघा. आणि दाजी पण येतात आता थोड्या वेळानं आत्यांना घेऊन, त्यांच्या मम्मीला घेऊन बघा गेल्या तर मगाशीच येतो म्हणलं लगेच माघारी. आणि तिच्या नंदाचा पण फोन आला होता, मी येते म्हणले उद्याच्याला, त्या आजच निघाला होत्या पण म्हणलं आधी सोनोग्राफी कर आणि मग मला सांग. मग आत्या ते त्यांच्या ताई म्हणजे पूजाची नणंद बघा, ते येणार आहेत उद्याच्याला. आणि शिजर केलं की मग 5-6 दिवस तरी ठेवतात डॉक्टर दवाखान्यात. मग ते 5-6 दिवस आणखीन दवाखान्यात इकडं तिकडं धावपळी होणार. आणि ताईंचं आणि ते फोन आलता जिंतीच्या ताईंचा आणि भाऊंचा. तर त्या पण यायचं होतं, पण काय झालं काय माहिती नाही, अजून काय फोन केला नाही. आता येतात का उद्या सकाळी येतात, ते बस्ता बांधायचं त्यांचं नियोजन चाललंय. उद्या तिकडं पण जायचं आहे. आता बघू आता नेमकं कोण कसं काय कुठं थांबतंय, कोण कुठं जातंय, अजून काय नियोजन नाही. ह्यांनी तर म्हणतात जायचं होतं, बघू म्हणतात आता ताई भाऊ आल्यानंतर थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल एवढंच. तर आता गेली दवाखान्यात, ते रक्त हे चेक करायचं राहिलं. मग अशी 5 वाजताच बोलवलं होतं पण उशीर झाला. राधूचा आवरत होती, मध्येच ह्यांची किरकिर किरकिर सगळं फिसकटलं. मी पण झोपली आणि ह्यांनी पण बाहेर गेले. ते आता सगळं आवरलं होतं, म्हणत होती मला साडी नाही घालायची. ह्यांना आधी दुसरं टेन्शन होतं, त्यात किरकिर करायला लागली होती. काय करावं म्हणलं आता. तर आता असू द्या, मला आलंय टेन्शन पाण्याचं आणि पूजाचं पण. आता काय करायचं, माझं काय डोकं चलाना झालंय. तिला पण भीती वाटते आणि हसते पण. तर म्हणलं काय करावं ह्याला तरी, पाणी नाही ते काय कामधंदा करता येईना. हा, 6 वाजत आल्या आता जवळजवळ, मग 5:30 वाजल्या होत्या. लगेच टाईम होतोय, पटापटा टाईम होऊन जातं. आता पाणी मागं टाकीत पण नाही, बोरचं पण पाणी नाही, प्यायचं पण नाही. प्यायचं येईन 6-7 वाजता, पण ती पाईप निसटतंय, 2-2 मिनटालाच पळावं लागतंय. ती कुठलंच काम सुधरत नाही. पाणी नसलं की हात मोडल्याने होते, पाणी नसलं की काय कामच करता येत नाही. दुर्गा कुठे आहे? दुर्गा नाही बाबा, मी टाकून दिलं कलिंगड, नाही खराब होतं ते कलिंगड. चल तुला खायला देते, आताच खाऊ चारलाय की तुला, काय खाऊ वाटायला लागले तुला? चल तुला देते, चपाती देते खायला. इकडं नाही तिथं आधी तूप आहे, तुला कशाला लागतंय? तुपाची भरलं घेते सारखे. काय खरं नाही मुलांचं, जे म्हणून ते दिल्यावर कसं व्हायचं, मागतात लगेच जे पाहिजे ते. कसं व्हायचं, पाणी नाही, कुठं जावं पाण्याला तर हापसा पण नाही, कुठं काय पण नाही, लय वैताग आलाय पाण्या वाचून. बर काय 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 होतंय काय, जिथं तिथं आपला राडाच आहे घरात. आताशी हॉलमधला आवरलं. तर चला आता मी व्हिडिओ टाकते, आज काय दुसरा नाही, बघू आता उद्याच्याला काय होतंय काय नाही. दवाखान्यात गेला सांगत तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर इथंच एंड करते, बाय. लय मोठा होतो व्हिडिओ.